Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. पॉलिनॉमियल हा लेसन तुमचा स्टार्ट केलेला आहे. आपण बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर करतो आहोत. तर आज आपण बघणार आहोत या पॉलिनॉमियलशी रिलेटेड एक इंटरेस्टिंग टॉपिक की ज्या टॉपिकचं नाव आहे डिग्री ऑफ पॉलिनॉमियल. काय आहे? Degree of polynomial. तुम्हाला माहिती आहे, तो आपण म्हणत असतो अरे ही डिग्री घेतली पाहिजे, ती डिग्री घेतली पाहिजे, ग्रॅज्युएशन केलं पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन, ह्या डिग्री असतात. तसं ह्या पॉलिनॉमियलला सुद्धा डिग्री आहे इन वन व्हेरिएबल. मग कुठली डिग्री आहे चला छानपैकी समजून घेऊया. मग मग आता जी ह्या पॉलिनॉमियलच्या केसमध्ये the highest power of variable is call as a degree of polynomial. समजा तुमच्यासमोर एक एक्झाम्पल दिलं two two x raise to four, okay, two x raise to four minus six x plus ten असं दिलेलं आहे. मग याची पॉवर लिहूया. हां, आपण याची काय करूया, पॉवर. देअरफोर पॉवर, सगळ्यांची पॉवर लिहूया. याची पॉवर आहे फोर, याची काहीच नाही म्हणजे काय अरे, याची काहीच नाही, याची काय आहे वन, आणि याची काहीच नाही म्हणजे काय आहे ते झिरो. मग हायेस्ट पॉवर कोणती आहे याच्यामध्ये? The highest power, highest power कुठली आहे रे तुमची हायेस्ट पॉवर? फोर. मग या हायेस्ट पॉवरलाच काय म्हणणार तुम्ही? Degree of polynomial. याला काय नाव दिलं तुम्ही? Degree of polynomial. Ji highest power असते त्याला काय म्हणणार तुम्ही? Degree of polynomial. मग याची डेफिनेशन जर विचारली तर कशी लिहिणार? The highest power of variable. काय लिहिणार तुम्ही? The highest power of variable, power of variable is called is called degree of polynomial. ही झाली डेफिनेशन. जर डेफिनेशन जरी विचारली तरी तुम्हाला लिहिता आली पाहिजे. ही डेफिनेशन तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. आणि आता याच्यावरती किती सारे एक्झाम्पल्स हे शंभर टक्के विचारले जात असतात. तर कसले एक्झाम्पल्स असतात चला समजून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचे एक टर्म्स अँड कंडिशन आहे, the degree of any non zero constant polynomial is zero. हां, म्हणजे नॉन झिरो कॉन्स्टंट पॉलिनॉमियल, समजा तुम्हाला वीस दिला आहे, तुम्हाला दहा दिला आहे, तुम्हाला पंचवीस दिला असेल, याची पॉवर किती असते नेहमी? याची पॉवर काय असते नेहमी? झिरो. असा कुठली संख्या दिलेली असेल समजायचं याची पॉवर काय असते? झिरो असते. Degree of zero polynomial is not define. आणि झिरो पॉलिनॉमियल ही आपण डिफाईन करू शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. समजा आता तुम्हाला इथे दिलेलं आहे a cube plus three a square b plus three a b square plus b cube. हा तुमचा फॉर्म्युला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याची हायेस्ट पॉवर कोणती आहे रे? याची थ्री आहे, टू आहे, म्हणजे हायेस्ट पॉवर म्हणजे याची डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय झाली तुमची? Degree of polynomial is equal to three.
सगळ्यात हायेस्ट पॉवर. पण इथे तुमचं चुकतं आहे, आपण तुम्ही काय करणार, इथे थ्री लिहून टाकणार, इथे थ्री आहे. हं, याची ए क्यूबची पॉवर काय झाली तुमची? थ्री झाली. थ्री ए स्क्वेअर बी इथे चुकणार आहे, हिची टू आणि याची वन किती झाली? याची थ्री झाली. थ्री ए बी स्क्वेअर याची टू आणि याची काय झाली? वन, इथे पण थ्री झाली, इथे पण काय झाली? बी क्यूब झाली. म्हणजे हायेस्ट पॉवर काय झाली तुमची? थ्री झाली. म्हणून डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय झाली तुमची इथे? थ्री. सो I think तुम्हाला डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय आहे, म्हणजे हायेस्ट पॉवर असते, सगळ्यात मोठी पॉवर असते, मग सात आठ पाच सहा ती असेल, ती काय असते त्याची डिग्री ऑफ पॉलिनॉमियल असेल. आता आपण बघूया त्याच्यावरशी त्याच्याशी रिलेटेड काही एक्झाम्पल्स. सो स्टुडंट, आता आपण वन व्हेरिएबलची पॉवर बघितली आहे, but degree of polynomial in more than one variable, more than one व्हेरिएबलची power तुम्हाला जर दिलेली असेल तर त्या पद तिथे कशी काढायची? समजा तुम्हाला दिलेली आहे ten m square m raise to two आणि five raise n raise to six दिलेले आहे. हां, अशा पद्धतीने तुम्हाला एक एक्झाम्पल इथे दिलेलं आहे आणि eight m raise to two आणि एन रेस टू पण टू दिलेला आहे आणि मायनस दिलेलं आहे एम एन दिलेला आहे. मग आता याची पॉवर कशी काढणार आहे? तुम्ही काय करणार, सगळ्यात पहिले पॉवर काढून घेऊया, एकेकाची काय करूया इथे पॉवर काढून घेऊया. आता सगळ्यात पहिले ten m raise to two m raise to सिक्सची power, याची काय करणार, याची पॉवर कशी काढायची माहिती तुम्हाला? हे दोघांची जी पॉवर आहे त्याची तुम्हाला ॲडिशन करावी लागणार आहे. म्हणजे टू प्लस सिक्स किती झाली, याची पॉवर किती झाली तुमची एट. ह्या पूर्ण टर्मची पॉवर काय झाली तुमची इथे एट झालेली आहे. आता याची पॉवर काढूया, याची पॉवर काय झाली eight raise eight m raise to two आणि एन रेस टू टू. मग ह्या दोघांची आपण ॲडिशन केली, टू प्लस टू किती झाले तुमचे फोर, म्हणजे या पूर्ण टर्मची पॉवर काय झाली तुमची फोर झाली. त्यानंतर पुढचं काय आहे, एम एन दिलेलं आहे. आता एम एन म्हणजे तुम्हाला वाटेल याच्या डोक्यावर काहीच पॉवर नाही, याच्या डोक्यावर ऑलरेडी वन असतो आणि एम वन असतो. सो वन प्लस वन काय झाली तुमचे टू, म्हणजे याची पॉवर काय झाली तुमची टू. मग आपल्याला तुम्हाला विचारलं what is the degree of polynomial, काय विचारलं इथे डिग्री ऑफ पॉलिनॉमियल. इथे तुम्हाला डिग्री ऑफ पॉलिनॉमियल म्हणजे हायेस्ट पॉवर कोणाची ते सांगा असं सांगितलंय. मग तुम्ही सगळ्यांची पॉवर काढली एट फोर टू, मग सगळ्यात हायेस्ट पॉवर कोणती आहे एट. मग डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय झाली तुमची एट झाली. काय झाली तुमची इथे एट झाली. हं, बघूया अजून एक एक्झाम्पल. समजा तुम्हाला असं दिलेलं आहे ten x cube y raise to five minus twenty x raise to two y, याच्यामध्ये हायर डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय आहे, मग याची काय येईल री पॉवरला इथल्या इथे करून घ्या, पाच आणि तीन किती झाले तुमचे आठ, याची दोन आणि एक किती झाली तीन, म्हणजे डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय झाली, डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय झाली तुमची इथे पण एट झाली. समजा अजून वेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल दिलेले आहे, फाय अपॉन फोर दिलं आणि इथे समजा तुम्हाला इथे दिलेले आहे ए रेस टू सेवन आणि बी रेस टू फाय दिलेला आहे, minus two a b raise to seven दिलेला आहे हां आणि मायनस ए बी दिलेला आहे. मग सांगा बरं याची पॉवर, याची किती झाली? सेवन प्लस फाय ट्वेल्व झाली. याची काय काय झाली? इथे वन आहे, सेवन प्लस वन किती झाली? एट. याची वन प्लस वन टू. मग हायेस्ट पॉवर कोणती आहे? ट्वेल्व. म्हणजे तुमची डिग्री काय झाली इथे? डिग्री झालेली आहे तुमची बारा. येते लक्षात तुमच्या? येथे डिग्री ऑफ पॉलिनॉमियल जर काढायला आलं तर त्या दोघी मोर दॅन वन व्हेरिएबल, इथे यम आणि एन हे दोन व्हेरिएबल दिले, एकापेक्षा जास्त व्हेरिएबल दिले असेल तर त्या जी पॉवर आहे त्या पॉवरची काय करायची तुम्ही तिथे सम करायची. The highest sum of the power of variable in each term of polynomial is a degree of polynomial. ठीक आहे, खूप सारे एक्झाम्पल्स जर आपण प्रॅक्टिस केले तर आपल्याला हे इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. स्टुडंट, अशा पद्धतीचे काही एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहे आणि identify the degree of polynomial असं विचारलं तर फर्स्ट एक्झाम्पलमध्ये आता रूट सेवन म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होईल की आता इथे काय करायचं, तर लक्षात ठेवायचं root seven is a constant term. ही काय आहे तुमची कॉन्स्टंट टर्म आहे, याचं स्क्वेअर रूट वगैरे निघतं का नाही. सो हां ही काय आहे कॉन्स्टंट टर्म आहे, म्हणून याची म्हणजे अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला एक्झाममध्ये root five, root eleven, root thirteen अशा पद्धतीने एक्झाम्पल जर पेपरमध्ये दिलेलं असेल तर काय येणार आहे, त्याची जी पॉवर असते ती नेहमी काय असते, डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय असणार आहे झिरो. मग तुम्ही इथे लिहायचं degree is equal to zero, degree of polynomial असा शब्द पूर्ण लिहा. याच्यात काही रे झिरो, मग इथे तुम्ही लिहा degree of polynomial is equal to degree of polynomial is equal to zero. पूर्ण शब्दात तुम्ही प्रत्येक वेळेस काय करायचं इथे आन्सर लिहायचं आहे. याची काय येईल रे इथे, इथे याची पॉवर काय येईल फाईव्ह. याची किती येईल रे, याची लगेच तुम्हाला कळेल किती इथे ट्वेल्व आहे, याची पॉवर किती येईल किंवा याची डिग्री किती येईल ट्वेल्व, डिग्री म्हणा किंवा पॉवर म्हणा. आता इथे बघा, इथे कन्फ्यूज करतील. आता याची टू, याची वन, याची वन म्हणजे इथे किती झाली, याची पॉवर फोर झाली, याची वन प्लस वन याची काय झाली टू, याची पण टू झाली. मग सगळ्यात मोठी कोणती आहे four. So degree of polynomial is equal to four येईल याची. आता इथे पण तसंच आहे, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवली. याची किती येईल सेवन प्लस फाईव्ह ट्वेल्व, याची आठ आणि पाच किती झाले तुमचे तेरा, आणि इथे वन प्लस वन टू, म्हणजे सगळ्यात मोठी डिग्री ऑफ पॉलिनॉमियल, सगळ्यात मोठी डिग्री किती कोणती आहे, सगळ्यात मोठी डिग्री कोणती आहे रे, ती आहे तुमची thirteen. So degree of polynomial काय झालं तुमचं थर्टीन झालेलं आहे. ठीक आहे, मग आता तुम्हाला होमवर्कसाठी मी देते, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा रूट इलेवन दिलेलं आहे समजा, किंवा तुम्हाला दिलेलं आहे m square raise to seven n raise to two minus, हां हे फर्स्ट एक्झाम्पल आहे बरं का रे, हे second example seven m raise to five आणि एन रेस टू पण फाय आणि इथे एम एन तुम्हाला असं दिलेलं आहे, याची डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय आहे. आणि थर्ड एक्झाम्पल पण तुम्हाला देते मी, समजा समजा दिलेला आहे एक्स रेस टू सेवन दिलेला आहे, आणि फोर्थ एक्झाम्पल समजा दिलेला आहे m raise to two n आणि एन एम एन आणि झेड घ्या इथे समजा, आणि इथे M raise to three N raise to two घ्या. ठीक आहे, याची काय आहे डिग्री ती मला लिहा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. So I think degree of polynomial किती आहे हा असा कधीही प्रश्न येऊ द्या, तुम्ही इझिली या प्रश्नांची उत्तरं इथे लिहू शकतात. आणि तुमच्या काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कुठल्या शाळेतून, कोणत्या जिल्ह्यातून, तुमचं पूर्ण नाव लिहा, म्हणजे मला लक्षात येईल की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून आपले हे व्हिडिओ बघता आहेत. ठीक आहे, चला बघू बघूया आपली नेक्स्ट कन्सेप्ट. तर स्टुडंट, आता आपल्याला बघायचं आहे types of polynomial based on degree. तुमच्या पुस्तकामध्ये हा फ्लो चार्ट दिलेला आहे. हां, याच्यामध्ये पॉलिनॉमियल इन वन व्हेरिएबलमध्ये वेगवेगळे टाईप दिलेले आहे की ज्या पॉलिनॉमियलची डिग्री वन आहे, ज्या पॉलिनॉमियलची डिग्री टू आहे आणि ज्या पॉलिनॉमियलची डिग्री थ्री आहे. दिसतंय तुम्हाला? पहिल्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे? लिनियर पॉलिनॉमियल. ज्याची डिग्री वन असते त्याला काय म्हणणार? लिनियर म्हणजे एका सरळ लाईनमध्ये. ओके, ज्याची ज्या पॉलिनॉमियलची डिग्री काय आहे? वन आहे, त्याला आपण लिनियर पॉलिनॉमियल म्हणणार. ज्या पॉलिनॉमियलची डिग्री टू आहे त्याला आपण क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणणार आणि ज्या पॉलिनॉमियलची डिग्री जी थ्री आहे त्याला आपण क्युबिक पॉलिनॉमियल म्हणणार आहोत. ठीक आहे, आणि त्याचं स्टँडर्ड फॉर्म पण तिथे दिलेलं आहे, ते तुमच्यासमोर आहे. आता एक एक तुम्हाला या फ्लो चार्टचं मिनिंग सगळं छानपैकी मी समजावून सांगते. तर सगळ्यात पहिले आपलं तुमच्यासमोर आहे लिनियर पॉलिनॉमियल. लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे काय, याची जर तुम्हाला डेफिनेशन लिहायला आली तर कशा पद्धतीने लिहिणार आहे तुम्ही? हां, the polynomial which having degree one, कसं लिहिणार? The polynomial which having degree one is call as a linear polynomial. चला फटाफट डेफिनेशन माझ्यासोबत लिहून घ्या. त्याची डिग्री हायेस्ट डिग्री पाय काय पाहिजे आपल्याला? वनच पाहिजे, तरच आपण त्याला लिनियर पॉलिनॉमियल म्हणू शकतो. मग आता याचे आपण एक्झाम्पल समजून घेऊया. फॉर एक्झाम्पल, समजा एक एक्झाम्पल आपण घेतलं थ्री एक्स मायनस वन, याची हायेस्ट डिग्री काय झाली? याच्या डोक्यावर काय झाला वन, याच्या डोक्यावर काय झि झिरो, म्हणजे हायेस्ट डिग्री काय झाली तुमची इथे वन झालेली आहे. किंवा समजा तुम्हाला फिफ्टीन यम दिलेले आहे, हां, याच्या हायेस्ट डिग्री काय झाली वन, किंवा सेवन वाय दिलेलं आहे, याची हायेस्ट डिग्री काय झाली तुमची वन. ज्याच्या हायेस्ट डिग्री काय असते वन असते, त्याला आपण काय म्हणतो लिनियर पॉलिनॉमियल म्हणत असतो. आता एक स्टँडर्ड फॉर्म पण असतो. लिनियर पॉलिनॉमियल जे आहे आपण एका स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकतो. मग तो स्टँडर्ड फॉर्म म्हणजे कोणता? ए एक्स प्लस बी. काय आहे? ए एक्स प्लस बी. म्हणजे हे एक्झाम्पल घ्या तुमचं, इथे ए म्हणजे काय झाला तुमचा थ्री एक्स, हां इथे मायनस आहे, प्लस मायनस, हां इथे प्लस लिहू शकतात किंवा मायनस लिहू शकतात. इथे समजा मायनस आहे, हां हे काय झालं हा याचा standard form A x plus B. इथल्या चिन्हाचा नका विचार करू, ह्या फॉर्ममध्ये इथे एक संख्या असते त्याला एक्स लागलेला असतो आणि इथे पण संख्या असते त्याला एक्स लागलेला असतो. ए आणि बी काय असतात तुमचे, याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं, ए आणि बी काय असतात तुमचे कॉन्स्टंट असतात. काय असतात? कॉन्स्टंट असतात. आणि ए सगळ्यात महत्त्वाचं ते काय असतात? नॉन झिरो हे नसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं a is not equal to zero. A काय असतो? झिरो बरोबर नो नसतो. कोइफिशियंट जे आहेत, हं कोइफिशियंट तुम्हाला सांगितलं, हे काय असतात? कधीच शून्य नसतात. काय लक्षात ठेवायचं, इथे लिनियर पॉलिनॉमियलमध्ये ही जी संख्या लागलेली असते, इथे जी संख्या लागलेली आहे, इथे जी संख्या लागलेली आहे ती कधीही शून्य नसते. Is not equal to zero, त्याला आपण लिनियर पॉलिनॉमियल. इन शॉर्ट या सगळ्यांचा अर्थ काय, ज्याच्यात डिग्री वन असते त्याला काय म्हणणार आपण? लिनियर पॉलिनॉमियल म्हणणार. हे I think तुम्हाला इथे क्लिअर झालं असेल. चला बघूया आपली नेक्स्ट क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. स्टुडंट, आपलं सेकंड जे टाइप्स ऑफ पॉलिनॉमियल आहे ते आहे क्वाड्रॅटिक क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आता क्वाड्रॅटिकचा अर्थ काय होतो रे गणितामध्ये? क्वाड्रॅटिकचा अर्थ काय होतो? टू. हं ज्या पॉलिनॉमियलची डिग्री किती आहे? टू आहे, त्याला आपण क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणतो. ठीक आहे, मग इथे तुम्ही लिहू शकता डेफिनेशन. डेफिनेशन फटाफट माझ्यासोबत लिहून घ्या. The polynomial ज्याची डिग्री टू आहे अशा पॉलिनॉमियलला आपण क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणणार आहोत. एक्झाम्पल घेऊया, हां एक्झाम्पल समजून घेऊया. एक्झाम्पल खूप सारे आहे तुमच्यासमोर. फॉर एक्झाम्पल तुम्ही घेतलं a square plus three a b plus b square. याच्यामध्ये सगळ्यात हायेस्ट बघा, याची डिग्री काय आहे? टू, याची वन प्लस वन टू, याची टू, म्हणजे ज्याची डिग्री काय आहे टू, याला म्हणू शकतो तुम्ही क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल असं म्हणू शकतात. किंवा अजून एखादं एक्झाम्पल घेऊया, seven m square minus two m हां प्लस टेन असं घेतलं. इथे हायेस्ट डिग्री काय आहे? टू, इथे वन आहे, इथे काय आहे? झिरो आहे, म्हणून याला काय म्हणू शकतो आपण? ही क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे. ज्याची डिग्री हायेस्ट डिग्री काय आहे? टू आहे, त्याला आपण क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणणार आहोत. याचा पण स्टँडर्ड फॉर्म आहे, हं, याचा एक काय आहे स्टँडर्ड फॉर्म ठरलेला आहे की या फॉर्ममध्ये आपण ते लिहायचं असतं. मग कुठला स्टँडर्ड फॉर्म आहे? हा स्टँडर्ड फॉर्म सगळ्यांना माहिती, x square plus b x plus c. म्हणजे आपण या पद्धतीने लिहू शकतो की इथे एक कोइफिशियंट कुठलाही घ्या, त्याला एक्स स्क्वेअर लावायचा, इथे कुठलाही कुठली संख्या घ्यायची त्याला एक्स लावायचा आणि इकडे कुठली संख्या घ्यायची. फॉर एक्झाम्पल इथे मी टेन यम स्क्वेअर प्लस इथे एक संख्या घेतली, हां या एच्या ऐवजी मी ही टेन घेतलं, एक्सच्या ऐवजी मला यम स्क्वेअर स्क्वेअर वाटलं, इथे समजा मी टू घेतलं, हां इथे एक्सच्या ऐवजी परत यम घेतलं प्लस सी, हां सीच्या ऐवजी मी समजा घेतलं पंचवीस घेतलं. ही काय झाली तुमची क्वाड्रॅटिक पॉलिन पॉलिनॉमियल झालं, कारण याची हायेस्ट डिग्री काय आहे? टू आहे. हां अशा पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे जे कोइफिशियंट असतं it is never be zero, ते कधीही झिरो नको आहे. I think तुम्हाला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल पण समजलं असेल. इन शॉर्ट ज्या पॉलिनॉमियलची डिग्री वन असते त्याला काय म्हणणार तुम्ही? लिनियर पॉलिनॉमियल. आणि ज्या पॉलि पॉलिनॉमियलची डिग्री काय असते? टू असते. त्याला काय म्हणणार तुम्ही? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आणि आता शेवटची पॉलिनॉमियल आहे क्युबिक पॉलिनॉमियल. थर्ड याच्यामध्ये क्युबिक पॉलिनॉमियलमध्ये त्याच्या नावातच त्याची डेफिनेशन लपलेली आहे की ज्याच्यामध्ये डिग्री काय आहे? थ्री. क्यूब म्हणतो ना आपण, क्यूब म्हणजे काय? कुठल्याही संख्येचा तीन वेळा गुणाकार करणे. समजा इलेव्हनचा क्यूब काढायला लावलेला आहे, म्हणजे eleven into eleven into eleven किती येणार आहे? वन थ्री थ्री वन येणार आहे. आपण याला क्यूब म्हणत असतो. मग क्युबिक पॉलिनॉमियल म्हणजे ज्याचा डिग्री काय आहे? थ्री थ्री आहे. मग डेफिनेशन फटाफट लिहून घ्या. फॉर एक्झाम्पल याचे खूप सारे एक्झाम्पल आहे. फॉर एक्झाम्पल घेतलं थ्री एक्स क्यूब घेतलं, मायनस फाईव्ह एक्स स्क्वेअर हां प्लस फाईव्ह एक्स घेतलं आणि प्लस टेन घेतलं. हं ही तुमची काय आहे? Cubic polynomial. बघा हायेस्ट डिग्री थ्री, इथे टू झाली, इथे वन झाली आणि इथे काय झालं? झिरो. सो आपण याला म्हणू शकतो क्युबिक पॉलिनॉमियल की ज्याची हायेस्ट डिग्री काय पाहिजे आपल्याला? थ्री पाहिजे. समजा आपण इथे टेन एम क्यूब घेतलं, हां इथे घेतलं आपण समजा फाय एम स्क्वेअर घेतलं, इथे काय घेतलं मी इथे सिक्स, इथे कुठली संख्या लिहून घेते मी एम, आणि इथे मायनस सेवन घेतलं. बघा हायेस्ट डिग्री काय झाली इथे? थ्री झाली. मग याचा पण स्टँडर्ड फॉर्म आहे, स्टँडर्ड फॉर्म काय आहे? ठरलेला आहे की ह्या फॉर्ममध्ये आपण काय करायचं असतं, ही क्युबिक पॉलिनॉमियल लिहायची असते. म्हणजे पहिले क्यूब लिहावा लागतो, मग स्क्वेअर, मग परत एक नंबर आणि मग शेवटी संख्या लिहावी लागत असते. म्हणजे काय झाला, हा काय झाला तुमचा ए, हा काय झाला एक्स क्यूब. हं इथे प्लसच लिहायचं चिन्ह आपण कुठले घेऊ शकतो, हां पण आपण फॉर्ममध्ये नेहमी प्लसचे चिन्ह घेत असतो. इथे काय घेतला तुमचा हा बी एक्स स्क्वेअर लागला, नंतर प्लस घेतला परत, हां हा काय परत एक संख्या आपण काय घेतलं इथे बी एक्स स्क्वेअर घेतलं, मग इथे काय घेतली एक अजून संख्या घेतली सी घेतली, त्याला एक्स लावून दिला आणि इथे कुठलीही संख्या घेऊन घेतली. म्हणजे हा काय झाला याचा standard form a x cube plus b x square plus c x plus d. So I think तुमचं क्लिअर झालं असेल की लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे ज्याचं डिग्री वन आहे, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजे ज्याची डिग्री टू आहे आणि क्युबिक पॉलिनॉमियल म्हणजे ज्याची डिग्री काय आहे थ्री आहे. आता याच्यावरती एक्झाम्पल्स कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात, चला फटाफट बघून घेऊया. सो एक्झाममध्ये अशा प्रकारचे एक्झाम्पल तुम्हाला याच्यावर विचारतील की which type of polynomial is this. Simple आहे, याची डिग्री बघा काय आहे टू, हायेस्ट डिग्री टू आहे, म्हणजे काय आहे ही क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. काय आहे तुमची ही क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. नंतर याची डिग्री काय आहे वन, म्हणजे कोणती येईल रे तुमची ही लिनियर पॉलिनॉमियल. याला काय म्हणणार लिनियर पॉलिनॉमियल. याची डिग्री काय पण काय आहे वन, ही पण काय येणार आहे तुमची लिनियर. किती सिंपल आहे बघा, फटाफट लिहू शकतात. याची डिग्री काय आहे हायेस्ट थ्री आहे, इथे टू आहे, इथे वन आहे, म्हणजे याची डिग्री हायेस्ट म्हणजे काय झाली ही क्युबिक पॉलिनॉमियल. काय झालं हे क्युबिक पॉलिनॉमियल, ज्याची डिग्री थ्री, वन असेल तर लिनियर, टू असेल तर क्वाड्रॅटिक, थ्री असेल तर क्युबिक. इथे काय आहे रे टू, म्हणजे काय झाली ही क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. काय झाली ही क्वाड्रॅटिक. याची किती आहे थ्री, म्हणजे काय झाली ही क्युबिक polynomial. So अशा पद्धतीने हा टॉपिक पण आपला इथे झालेला आहे क्लिअर. आता मी तुम्हाला एक्झाम्पल्स देते होमवर्कसाठी आणि मला आयडेंटिफाय करून कमेंट सेक्शनमध्ये सांगा की ह्या पॉलिनॉमियल कुठल्या प्रकारच्या आहे या थ्री पैकी. सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझा टेन एम क्यूब. ओके, दुसरा क्वेश्चन आहे माझा six x square plus five x plus three. Okay, त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे माझा ट्वेंटी फाईव्ह ए. ओके, त्यानंतर फोर्थ क्वेश्चन आहे माझा seven y minus one upon seven. आणि माझा पाचवा प्रश्न आहे a cube plus three a square b plus three a b square plus b cube. Okay, हे लिहा हा कुठल्या कुठल्या प्रकारच्या पॉलिनॉमियल आहे in the comment section. So आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण डिग्री ऑफ पॉलिनॉमियल आणि टाईप्स ऑफ पॉलिनॉमियल हे डिटेलमध्ये क्लिअर केलं आहे आणि लगेचच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुरू करणार आहोत आपला practice set three point one. तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत आहेत का? सगळ्यात महत्त्वाचं, मी घाईघाई करत नाही आहे, सगळे फटाफट प्रॅक्टिस सेट वगैरे. मी पहिले बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून मगच पुढे जाते. जे तुम्ही बऱ्याच पालकांनीसुद्धा आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहिले की टीचर तुम्ही डायरेक्ट प्रॅक्टिस सेट न शिकवता पहिले बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा आणि मग पुढे जा. त्या पद्धतीनेच मी तुमच्या सूचनांनुसारच व्हिडिओ बनवते आहे. सो व्हिडिओंना नक्की लाईक करा आवडत असेल तर आणि शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.